ग्रेट रियांश मॉर्निंग. मी विठ्ठल ढोले सर आणि संपत सरांच्या टीममधनं बिलॉंग करते. मंचर येथून बोलत आहे, ज्ञानेश्वरी चव्हाण. अ, आपण या काकांना आठ दिवसापूर्वी रियांश अमृत ज्यूस दिलं होतं, तर त्यांना काय काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्या तोंडातनंच ऐकूया. काका, सांगा, तुम्हाला काय काय रिझल्ट आला?
मी किशोर पवार, राहणार मोशी. मी ज्या आठ दिवसापूर्वी अमृत ज्यूस घेतलं होतं, त्यामुळं माझ्या हाताचा थरकाप होणारा थरकाप किंवा पायाला येणारे मुंग्या किंवा एक घाबरणं किंवा चक्कर येणं असे काही जे अनेक प्रकार माझ्या अंगामध्ये जे होते, शरीरामध्ये जे होते, ते प्रकार माझे कमी झालेले आहेत.
हं.
एका डोसमुळं, एका बॉटलच्या डोसमुळं एवढा मला फरक जाणवला आहे आणि हा फरक आणखीन पुढं जास्त प्रमाणात मला मिळावा म्हणून मी हा पूर्ण क्रोस कोर्स करत आहे.
हं. हं.
काय आणि दुसरी गोष्ट की ज्यांनाही कोणाला त्रास होत असेल तर त्यांनी या ऑफिसशी संपर्क साधून अमृत ज्यूस
हं.
नक्की घ्या.
यां हा नक्की घ्यावा आणि शंभर टक्के त्यांना गुण मिळेल व फायदा होईल या दृष्टिकोनातून मी बोलत आहे.
धन्यवाद काका. बघा, आता आपण यांना आठ दिवसापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं, तर त्यांना जेव्हा ते आमच्याकडे आले होते तेव्हा त्यांना जो आम्ही डेमो करून दाखवला ना, रियांश अमृत ज्यूस कसं घ्यायचं हा डेमो दाखवला, तेव्हा त्यांना तो ग्लास सुद्धा हातामध्ये धरवत नव्हता, एवढा तो थरकाप होऊन तो ग्लास खाली सांडत होता. तर आता त्यांची परिस्थिती अशी आहे, त्यांचा हाताचा थरकाप हा कमीत कमी तीस टक्के तरी थांबलेला आहे हे त्यांनी सांगितलेले आपल्याला. आणि आता त्यांना खूप छान वाटत आहे, थरकाप गेलाय, हातापायाला मुंग्या यायच्या बंद झालेल्या आहेत. तर खूप छान रिझल्ट आहे. हर हर रियांश, घर घर रियांश.